जय शिवराय मित्रांनो. काल आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ हा काळ पाहिलेला आहे. चालू वर्तमान काळ, मला आशा आहे, I hope that you will be understand it. मला आशा आहे की तुम्ही चांगल्या पद्धतीने तो चालू वर्तमान काळ बघितला असेल, सराव केला असेल, पाठांतर केला असेल. आठवी, नववी, दहावी फाउंडेशन या वर्गासाठी हा टेन्स अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तसेच अकरावी, बारावीसुद्धा किंवा स्पर्धा परीक्षा, कॉम्पिटिटिव्ह सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा ग्रामरचा जो कोर्स आहे किंवा हे टेन्स आहे, टेन्स पॅटर्न हा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आणि तुम्ही काय करायला पाहिजे, याचा सराव जास्तीत जास्त करा, कारण वाक्यरचना करणं ही काळाची गरज आहे. आणि जोपर्यंत तुम्हाला वाक्यरचना येणार नाही तोपर्यंत तुम्ही सक्सेसफुल होणार नाहीत किंवा तुम्हाला व्यवस्थित इंग्रजी बोलता येणार नाही किंवा इंग्रजीची कन्स्ट्रक्शन, वाक्यरचना बनवता येणार नाही. तर मित्रांनो बघा, आज आपण या ठिकाणी सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. Welcome for all of you. Chhatrapati English Foundation अकॅडमीमध्ये present perfect tense आज मी तुम्हाला शिकवणार आहे. Present perfect tense याचा पहिल्यांदा समजून घ्या. Present perfect tense म्हणजे काय, तर हा वर्तमान काळातील दुसरा प्र तिसरा प्रकार. वर्तमान काळातील तिसरा प्रकार म्हणजे वर्तमान काळाचा तिसरा, काइंड ऑफ थर्ड, तिसरा प्रकार present perfect tense म्हणजे पूर्ण वर्तमान काळ. Present perfect tense, present म्हणजे वर्तमान, परफेक्ट म्हणजे पूर्ण, टेन्स म्हणजे काळ. फॉर्म्युला हा आता present perfect tense कसा आहे, तो कसा ओळखायचा? ज्या वाक्यामध्ये हॅव आणि हॅज असते, काय म्हणलं मी, ज्या वाक्यामध्ये हॅव आणि हॅज हॅज असते, हॅव आणि हॅज असते आणि क्रियापदाचे तिसरे रूप असते, तेव्हा अशा काळाला पूर्ण वर्तमान काळ असे आपण संबोधतो किंवा म्हणतो. ज्या वाक्यामध्ये हॅव किंवा हॅज असेल कर्त्यानंतर, ज्या वाक्यामध्ये कर्त्यानंतर हॅव किंवा हॅज असेल आणि क्रियापदाचे तिसरे रूप असेल, third form of the verb, third form of the verb असेल, तर अशा वेळेस तो पूर्ण वर्तमान काळ म्हणून गणला जातो किंवा त्याला आपण म्हणतो. तर बघा, सब्जेक्ट याचं सूत्र कसं असेल, फॉर्म्युला सूत्र कसं असेल, Subject plus have oblique has plus V three plus O. Subject plus have oblique has plus V three plus O म्हणजे कर्ता अधिक हॅव किंवा हॅज, have किंवा हॅज प्लस क्रियापदाचे तिसरे रूप म्हणजे third form of the verb आणि प्लस ऑब्जेक्ट, म्हणजेच काय झाला, तो पूर्ण वर्तमान काळ झालेला आहे. तर मग आता आपण हे सूत्र पाहिले, नंतर आपण काय करू, याची वाक्यरचना बघणार आहोत क्रमाक्रमाने, बाय सिरियल, क्रमाक्रमाने. तत्पूर्वी आपण काय पाहणार आहोत यामध्ये, या present perfect tense आपण हे पाहणार आहोत की पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज केव्हा वापरावे. हॅव म्हणजे असणे, हॅव म्हणजे असणे आणि हॅज म्हणजे असणे. तर बघा, जे सर्वनाम आहेत I, we, you, he, she, it, they किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव असेल जे आहे त्यांच्यापैकी जे आहेत त्यांना आपल्याला आता त्यांचा वापर कसा करायचा, कर्त्यांचा वापर करून हॅव आणि हॅज केव्हा वापरावी हे आपल्याला बघायचे. बघा, आय असेल तर I have, we have, you have, I I have, we have, you have, बरोबर. They have. हे झालं I have, we have, you have, they have.
हे माझं गाव. माझ्या गावातील पाय
आलं लक्षात? नंतर he
मंदिर आहे. हे माझं घर दाखव तुला. हे माझं घर.
has, not have, she
पुढं झेंडा कशाला लावला माझ्या घरावर?
has,
काढायला हे बाय बाय, हे माझ्या Shivaji महाराजाचं मंदिर.
it
हे
has. मग कसं वापरलं आपण?
हा?
He has, she has, it has. हे निर्जीव वस्तूसाठी वापरतात, पण ही साठी हॅज वापरावी, शी साठी हॅज वापरावी, इट साठी हॅज वापरावी.
हे शिव माझ्या मित्राचं घर बबल्याचं बबल्याचं.
आय साठी have, we साठी हॅव, यू साठी have, दे साठी हॅव वापरावी.
हे विठ्ठल रुक्माईचं घर.
या सर्वनामांचा वापर करून आपण हॅव किंवा हॅज वापरणं हे पहिल्यांदा क्लिअर झालं की आपल्याला वाक्यरचना करणं अत्यंत इझी असेल.
आम्ही दोघ आम्ही दोघंच राहतो इथं.
It's very easy, फार सोपी जाईल, म्हणून आपण याचा वापर करायचा. आणि जर एखाद्या व्यक्तीचं नाव असेल राम, श्याम, सीता, गीता, काय जे असेल, एखाद्या व्यक्तीचं नाव असेल राम हॅज, करण हॅज, म्हणजे हॅज आणि हॅव यांचा पूर्ण वर्तमान काळ करताना उपयोग कशा स्वरूपात करायचा, how to use have and has, याप्रमाणे आपण हे दोन प्रकार या ठिकाणी पाहिलेले आहेत.
स्वप्नात आहे माझ्या सद्गुरु दत्त.
हॅव केव्हा वापरावे आणि हॅज केव्हा वापरावे. आय असेल तर हॅव वापरावे, वी असेल तर हॅव वापरावे, वी असेल तर have, you असेल तर have, दे असेल तर हॅव, आणि ही, शी, इट आणि एखाद्या व्यक्तीचं नाव असेल तर अनुक्रमे you may use has वापरावी.
हे कशाला झालाय महिन्याला
तर आता बघूयात आपण पुढील प्रकार काय, तर वाक्यरचना कशी बनवायची आपण हे पाहणार आहोत. How to construct the sentence pattern, how to construct, कशा पद्धतीने वाक्यरचना कशी बघायची बघा, वाक्यरचना कशी करायची बघा.
दर्शनच घ्या.
थोडक्यात आता आपण एक्झाम्पल पाहूयात. फॉर एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल उदाहरणार्थ एखादं उदाहरण पाहायचं. फॉर एक्झाम्पल सब्जेक्ट आहे, have has आहे आणि क्रियापदाचे तिसरे रूप आणि सगळंच आहे, म्हणजे फॉर्म्युला आहे. फक्त आपल्याला काय बनवायचं, याप्रमाणे सूत्राप्रमाणे मांडणी करायची. I have written a letter. I have written a letter. काय झालेलं आहे? I subject, have, have, has किंवा हॅव, मग आय असेल तर हॅव घ्यायचं. I have written a letter. याचा अर्थ काय होतो पहा. पहिलं उदाहरण आपण पाहिले, I have written a letter, बरोबर? I have written a letter म्हणजेच मी एक पत्र, क्रियापदाचे तिसरे रूप, third form of the verb. I have written, मी एक पत्र, तिसरे रूप म्हणजे third form of the verb, मी एक पत्र लिहिलेले आहे. I have written a letter, मी एक पत्र लिहिलेले आहे. म्हणजे हा झाला पूर्ण वर्तमान काळ. अ लेटर एक पत्र, मी एक पत्र लिहिलेले आहे. I have written a letter, मी एक पत्र लिहिलेले आहे. नंबर दोन, we have we have eaten a mangoes. We have eaten mango, we have eaten mango, we have eaten a mango नाही तर we have eaten mango, आम्ही आंबे खाल्लेले आहेत. We have eaten mangoes, आम्ही आंबे आम्ही आंबे खाल्लेले आहेत, खाल्लेले आहेत. We have eaten mangoes, we have eaten mangoes, आम्ही आंबे खाल्लेले आहेत. नंबर तीन, third, they have they have they have gone to the school. They have gone to the school, ते शाळेला गेलेले आहेत. ते शाळेला किंवा शाळेत, ते शाळेला गेलेले आहेत. They have gone to gone to the school, ते शाळेला गेलेले आहेत. बरोबर. अशा पद्धतीने आपण या पद्धतीची वाक्यरचना करू शकतो. Number four, he has learned he has learned English.
तो इंग्रजी, he has learned English grammar. तो इंग्रजी व्याकरण काय करत आहे? तो इंग्रजी व्याकरण शिकलेला आहे.
भैया तूने
तो इंग्रजी
कुछ तो बोला था और तू बोला कि कॉटन बनाए थे रीना ही मुझे जरूरी है।
व्याकरण शिकलेला आहे.
तो अच्छा है, ऐसे बोला था ना। तो इसका नाम
He has learned English grammar. तो इंग्रजी व्याकरण शिकलेला आहे. अशा पद्धतीने आपण काय करू शकतो? क्रियापदाचे तिसरे रूप वापरून पूर्ण वर्तमान काळ कशा स्वरूपात, how to use how to use third form of the verb when we use he has learned English grammar. तो इंग्रजी व्याकरण शिकलेला आहे. या पद्धतीचे असे एकापेक्षा अनेक वाक्य आपण काय करू शकतो, पाहू शकतो. तर पुढे अजूनही वाक्य आपण पाहणार आहोत. तर बघा, sentence number fifth sentence number fifth she has she has she has spoken English. She has spoken English. ती इंग्रजी बोललेली आहे. ती इंग्रजी बोललेली किंवा बोलली आहे. She has spoken English. ती इंग्रजी बोललेली आहे. She has spoken English. Then next five number, six number, she has spoken. It has it has taken it has taken a marker. ते मार्कर मार्कर किंवा पेन घेतलेला आहे.
आहे. Seven, we may learn. बघा, आपण पुढचंही बघू शकतो. अजून एखादं उदाहरण. Ram Ram has gone to jungle. Ram has gone to the jungle. Ram has gone to the jungle. Ram has gone to the jungle. Ram वनात गेलेला आहे, गेलेला आहे. Ram has gone to the jungle. Sita has gone to the jungle. We may use a lot of sentences in present perfect tense. आपण चांगल्या पद्धतीने पूर्ण वर्तमान काळाचा सूत्राचा वापर करून अगदी इंग्लिश टू मराठी, मराठीतून इंग्लिशमध्ये आणि इंग्लिशमधून मराठीमध्ये कन्व्हर्सेशन किंवा कन्व्हर्ट करून, बदल करून इंग्रजीचे मराठी आणि मराठीचे इंग्रजी वाक्य बनवून अशा असंख्य वाक्यांची रचना आपण या ठिकाणी या काळामध्ये देखील अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो आणि इंग्रजी शिकण्याला अत्यंत सोपी पद्धती यापेक्षा वेगळी असूच शकत नाही. अशा पद्धतीने आपण इंग्रजी चांगल्या पद्धतीने शिकू शकतो. धन्यवाद मित्रांनो. पुढील व्हिडिओमध्ये आपण चालू पूर्ण वर्तमान काळ पाहणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.